कोण आले आमच्या घरी? कोण आले? शुभ्रा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. कोण आले? कोण आले? चिवी आली ना? कुठं नको जाव, कसलं वारं सुटलंय छान छान. चल देव बाप्पा करायला, देव बाप्पा करायचा आहे. चला चला हो, देवाची वात लावायची, उदबत्ती लावायची. चला इकडे इकडं तिकडे देव बाप्पा, तिकडून या रस्त्यानी, रस्त्यानी हो, तिथून रस्ता आहे. जा जावा. चला चला. सांडगे बाहेर वाळू घातलेले आणायच्यात अजून. अजून आता सगळं काम आवरलं, मेकअप केला. चला चला चला. संध्याकाळची वेळ झालेली आहे मस्तपैकी. आणि म्हणलं आज छान सकाळ धरून चाललेलं होतं. सांडगे हे पण घालून झाले, आता घरात नेऊन ठेवायचे. आता मग अशी थोडं वातावरण हेच होतं, पण आता नाही काय. उद्या एकदा उन्हात टाकले की ऑर्डरीसाठी तयार. ज्यांना ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायच्या त्यांनी पटापटा टाकून घ्या. थोडं वातावरण येतं. आणि आत गुरं गोट्यातून बाहेर काढले, असे पटांगणात बांधल्यात मस्तपैकी. औ
बापूला फोन लावून आजीला, बापूला आजीला आणायचं.
का
मावशी चालत
अण्णा घेऊन आलाय की वाटतं?
कुठे मग अजून तिकडे आलं नाही.
नाही, मावशीन त्या चालल्यात, पण अण्णा गेलाय की आजीला आणायला. तुम्हाला सोडलं ना आजीला आणायला गेलाय, मावशीन त्या थांबल्या जायच्या. चला छान घरात आधी वात उदबत्ती करते देवाची मस्तपैकी. तुळशीचं काय सगळ्या तुळशीच तुळशी. ते घरात न्यायचंय बाळा. चिव शुभ्रा माती ही टाकू नको हा त्याच्यावर, घरात न्यायचंय ती आपल्याला सांडग. खेळा ज्ञानेश्वरी, तिला एकटं सोडू नका. मी वात उदबत्ती करते देवाची. छान असं वारं सुटले, पाणी कसं पळतंय, वारं सुटलंय ते. हम्म निवाळ चंग नुसतं काळं झार पाणी. कसं काय झाडं झाले आता, नुसती एकदम गर्दीच गर्दी. काळ्या काळ्या नको तोडू मोगऱ्याच्या बाळा.
झाली देवाची देवपूजा मस्तपैकी छान अशी वात उदबत्ती लावली. आज भाजी काय चाललेली आहे तुम्ही म्हणता एवढा कांदा कशाला, काय करायचंय ह्या कांद्याचं, काय सांगू ह्या कांद्याची कमाल. छान छान ह्याच्यात डाळ कांदा करायचा आहे आता, नुसता कांदा आणि मुगाची डाळ किंवा मटकीची डाळ, त्याला फोडणीला कोथिंबीर, परत कढीपत्ता, मस्तपैकी तिखट, थोडी हळद, मीठ, असं करून मस्तपैकी डाळ कांदा. भाजीचं नाव आहे डाळ कांदा.
आणि आमटी खाऊन खाऊन पोटाची दामटी व्हायला लागली.
काय झालं सासूबाई?
आमटी खाऊन खाऊन पोटाची दामटी व्हायला.
मग काय हुलग भिजाय घालू का? होय
मग की हुलगा पोराटाला आदळ भांडी सापडते ती आता.
होय, हुलग भिजाय घालू का मग?
हा काय आता काय शिजून करायचे शिजून
<coughs> सकाळ कराय तो मस्तपैकी भाजायचं,
बेसन करावं आज पौर्णिमा करा येईना.
मस्तपैकी भाजायचं, कुकरला दोन शिट्या मारायच्या आणि आमटी करायची.
हा आमटी म्हणलं की पोटाची दामटी या.
काय आता कुठं मंडईत नाही, काय तुम्हाला कुठनं मंडई आणायची आत्या?
कुठं ना बाया लय झाले अवघड.
चाललंय बाजरीच्या भाकरी केल्यात मस्तपैकी. आणि बाहेर असलं वारं सुटलंय ना, तुम्ही मगाशी बघितलं होतं. स्वयंपाक काही थोडाच करायचा या, जेवायला कोण आम्ही चौघच या. हे पण गेलेत बड्डेला, बड्डे आहे तिकडं जळूचीला सावळला, आणि बापू गेल्यात त्यांच्या बहिणीच्यात आहे ना.
हा
सकाळ धरणं बापू घावलंच नाहीत आज व्हिडिओ मध्ये.
बापूच काय डल हालन राजा बोल.
हो, त्यांनी व्हिडिओ बघितल्या मग कसं काय आता व्हिडिओ बघितल्या बापूंनी कसं काय मग?
हा मग काय तवा काय होणार आहे?
हा आत्या काय मग आत्या म्हणल्या मी टाकते भाकरी, मग कांदा चिरला एवढा सगळा आणि म्हणलं आपण भाजी करावं तर भाकरी होत्यात मस्तपैकी. आणि किती आबाळ आले हो का, चंद्र एकदम गोल गोल म्हणजे गोल. पौर्णिमा असली की चंद्र असा गोल होतो मस्तपैकी. तुम्हाला दिसला दिसला असेल मग ते सगळा चंद्राचाच उजेड आहे असं. मोगऱ्याच्या कळ्या कसल्या सुंदर फुलल्यात. आज मी मा गजरा जो लावला होता ना, तर ह्या गजऱ्याचा आमच्या रोहिणाताईने मला गजरा ओवून दिलता. काल आल्या होत्या बघितलं त्यांनी मस्तपैकी. म्हणल्या वहिनी तुम्हाला गजरा लावायला बनवून देते, तर त्यांनी काल मला गजरा बनवून ठेवला होता कळ्यांचा. आणि ही माझी सगळी बसलेली आहे ती, त्यांना भाकरी करायच्या टाकायच्या, त्या चार जाग्यावर चार बसल्या ती. म्हणले असते ह्यांचं कवा होतंय काय माहित नाही. चारवाले तिथं थांबलेत.
हो बाई, चार माणसं आहे ती, काय करायचं. वारं सुटले, असं आबाळ आले, आता पावसाचा दिवस सुरू झाल्यात. कुठं चालला? भाकर देणार नाही मी. या बस तिथं, तिथंच बस. उगं हिंडायचं नुसतं कुठं पण. बस वाटत नाही का एका जाग्यावर? साऱ्या गावभर हिंडून यायचं. भाकरी देणार नाही मग हिंडाय गेल्यावर.
नाही ते भरल्या शेताला असतो.
रानात ह्याच्या सगळीकडे ते असतो. आपण गेलं तरी ती रानात येणार, रानात लगेच घरी, ती आपल्याला सोडत नाही अजिबात.
रानातच असतो मेंढी.
फक्त न माहित करता जावं लागतं, नाहीतर आमच्यावर चेरीची चेरी रानात निघते ती.
हा,
गपचिप जावं आता, गपचिप गेलं तरी ह्यो येणारच. ह्यो कुठनं पण कसा पण पण तिथं रानात पुसतोच, नाही माहिती गेलं तरी
ती मा त्याला वास लागतो.
हा जातोच त्यो. तर असं असतं बघा, प्राणी सांभाळायचं म्हणजे सोपं नाही. त्यांना तेवढा जीव पण लावावा लागतो, तेव्हा त्यांना ती कळतं बाबा आपलं कोण आणि तपलं ब्या बाहेरचं कोण. होय त्या मांजर झालं, कुत्रं झालं,
मग बरं, माणसा बराच लय हुशार.
कुणी झालं तरी प्राण्यांना जितका जीव लावन तितकंही. आता इथं एवढ्या आमच्या तितक्या चिमण्या, कोंबड्या, कुत्री, मांजरं, गाय, बैल, शिळी सगळं हाया. मांजर कुठं गेली काय माहित, तरी वरडायची गेली, बसली असून कोपऱ्यात कुठतरी घुसून.
हम्म.
तिथं लय असतं. तर असो, बाय सगळ्यांना. कांदा लागायचा खाली नाही तर. गुड नाईट, शुभरात्री. होय आत्या, शुभरात्री, शुभरात्री.
हा, शुभरात्री शुभरात्री. आणि पौर्णिमेचं सगळीजण जेवायला या, पौर्णिमा सोडायची आज मस्तपैकी जेवायचं.
हा आता आत्या तुम्ही घेतले उलतान
धर की.
हलावते असंच राहू द्या. Bye, good night.